शुभ सकाळ, जय श्रीराम आणि जय शिवराय. तर आता सकाळचे जवळजवळ किती वाजले, साडेचार वाजलेत आणि आम्ही तसं साडेतीनलाच उठले, आंघोळ वगैरे झाली, आता फ्रेश वगैरे, कारण आज लवकर निघायचं आहे पाच वाजताच, कारण आजचा अंतर आहे सत्तावीस किलोमीटर. सो आज खूप टाईम लागेल, अजून पण अंधार आहे खूप, तुम्ही तुम्हाला तर दिसतंच आहे. सो बघू आज किती टाईम लागतोय पोचायला. सत्तावीस किलोमीटर कवर करायचं म्हणजे आज खूप फास्ट फास्टच चालू आम्ही, बघू आता. तर फायनली आपण हायवेला आलोय आणि पहिले इकडे चहावाला शोधतोय आम्ही, कारण आतमध्ये तर चहा नव्हता आज एवढं सकाळी सकाळी. सो आता पहिले इथं एक एखादा चहावाला बघू, हॉटेल उघडं तर दिसतंय. आणि खूपच लवकर निघालोय आज. आज टाइम पण एकदम स्लो स्लो जाणार असं वाटतंय, बघू आता. बाय the way, ज्या गावात आम्ही होतो शेलगाव, मी तुम्हाला बोललो की किती चांगले आहे त्याचं सांगतो. तर मी असं बरंच ऐकलंय की गावामध्ये चोरी वगैरे खूप होते. तर काय माहिती असं आहे ॲक्च्युली का नाही, आता आम्ही तर एक्सपिरियन्स नाही केलं, पण लोकं बोलायचे. ठीक आहे, असं काय हरकत नाही. आणि मी अजून एक की सैराट मूवीची शूटिंग पण त्याच गावामध्ये झालेली आहे असं पण कळालं मला. सो गाव बघून तर चांगलं वाटलं, असं काय वाटलं नाही, पण आता ज्यांच्याबरोबर झालं असं ते तर सांगणारच की बाबा असं असं आहे. ठीक आहे, बघू.
राघव राजा राम रघुपती राघव राजा राम, राघव राजा राम सीतापती राघव राजा राम.
इथं जर तुम्ही बघितलं, पुढं एक दिंडी आहे, मागं एक आपल्या दिंडी आहे, त्याच्या पुढे एकदम लांब अजून एक दिंडी आहे आणि राईटच्या रोडने एक दिंडी बाहेर येते. बघा इथून ही दिंडी इथून बाहेर येते.
तर आता इथून पुढे अशा खूप दिंडी दिसतच राहते ना आपल्याला, आणि हळूहळू पंढरपूरला गर्दी वाढत राहील. सो ते बघण्यात पण वेगळीच मजा आहे. आता सात वाजलेत, आपल्याला निघून दीड पावणे दोन तास झालाय, नाही दोन तासच झालाय. आणि टेंभुर्णी बघा वीस किलोमीटर आहे, म्हणजे आपण आतापर्यंत सात किलोमीटर कव्हर केलं आहे. म्हणजे आपण खूप फास्ट फास्ट पुढे आलो आहे. सो आता आपण कंधार गावामध्ये आलो आहे. तिथे आपला आता जवळजवळ दोन तासाचा हॉल्ट आहे, जेवण वगैरे होणार आहे. आणि मूर्ती बघा ती मस्त दिसते. जेवण वगैरे आपलं झालंय आणि आपण थोडंसं पुढं आलोय. पावसाला पण सुरुवात झाली थोडीशी, पण ऊन पण आहे हलका. हे बघा थेंब पडला पावसाचा. सो आता आपल्याला अजून जवळजवळ किती रे तीन किलोमीटर बाकी आहे ना?
तीन किलोमीटर बाकी आहे.
हा, तीन किलोमीटर बाकी आहे. दिंडी थोडी मागं आहे, आम्ही जरा पुढं आलोय थोडं चहा वगैरे प्यायला, आणि मग दिंडी आल्यावर दिंडी सोबतच निघू. काय बोलतो?
निवांत जाऊ.
सो आपल्याला आता एकच किलोमीटरचं अंतर बाकी आहे. आणि आज ज्या गावात थांबा थांबणार आहे टेम टेंभुर्णी, तिथं खूप दिंडी आहेत आतमध्ये त्या गावामध्ये. आणि हे बघा एक अजून दिंडी चालली आहे आता पुढे. सो
ज्ञानदेवा गोडी हरिनामाची रामकृष्णावडी सर्व काळ हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. जय शोभा.
सो फायनली आपण डेस्टिनेशनवर पोहोचलो आहे. काल इथं निळोबा महाराजांची पालखी आलेली. सो जवळजवळ दोन हजार लोक त्या पालखीमध्ये असतात आणि जागा खूप मोठी आहे, त्यामुळं काय टेन्शन नसणार. शेड वगैरे पण बांधले खूप मोठे इथे आतमध्ये, मी दाखवतो तुम्हाला पुढे. हे बघा इथं असं एवढं मोठं शेड बांधले, त्यामुळं आज जागा खूप आहे. आणि कसं शेड तिथं त्या साईडला पण बांधले. सो तिथं पण जवळजवळ तीनशे एक माणसं झोपतील एवढी जागा आहे. सो आज झोपायचं कोणाला काही टेन्शन नाही.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
सो ही आहे आजची आपली झोपायची जागा. इथं हा मेन रोड आहे आणि इथे दुकान आहे, यांच्या समोर आज झोपायचं आपल्याला.
उद्याचं अंतर आपलं एकवीस किलोमीटरचं आहे. सो उद्या थोडं लेटच उठेल. आज साडेतीनला उठलो होतो, उद्या मॅक्स टू मॅक्स साडेचार किंवा पाचपर्यंत उठून रेडी वगैरे होऊन निघू. चलो, गुड नाईट.